हॅलो मित्रांनो, कसे का आहात तुम्ही मित्रांनो? मित्रांनो, Big Boss Marathi season 5चा latest promo आलेला आहे मित्रांनो. हो मित्रांनो, येथे जान्हवी जे आहे ते लई खतरनाक बोलली आहे निक्कीला आणि अरबाजला पण. काय झालेलं आहे पूर्ण माजरा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे मित्रांनो तुमचं ऑल रिव्ह्यूमध्ये. मित्रांनो, जान्हवी येथे निक्कीला सांगते की तुझं राशन आम्ही अडवलेलं नाही, तुला राशन दिलेलं आहे, तू तुझ्या हातानं स्वतः बनव आणि तू स्वतः गिड, असं जान्हवी निक्कीला सांगते. मग निक्की सांगते, हो मी गिडणार, मी खाणार, मी बनवणार, पण मी खाल्लेलं प्लेट तुम्ही धुणार, असं निक्की जान्हवीला सांगते. जान्हवी सांगते, तुला जर थोडी जरी लाज असेल ना, मी बनवलेलं तू खाणार नाही दुसऱ्याच्या ताटामधलं, असं जान्हवी निक्कीला सांगते. मग येथे अंकिता सांगते की ते संपवणार, ते मुद्दामून ते राशन लपवणार. मग जान्हवी सांगते, काय संपवणार, काय लपवणार, तुम्ही का भीतात त्याला, ही आहे कोण, याला भियायचं कशाला, असं जान्हवी सांगते. मग अंकिता सांगते, स्वतःची प्लेट स्वतः धुणार येते. मग जान्हवी सांगते, हो अरबाज धुणार ना याची प्लेट, अरबाज कशासाठी आलेला आहे बिग बॉसमध्ये, त्याच्यासाठीच आलेला आहे त्याची प्लेट धुण्यासाठी. आणि बिग बॉस पण त्याला याच्यासाठी बोलविलेलं आहे की की निक्कीच्या मागे मागे राहा आणि निक्कीची प्लेट धो, हे कर, त्याची चालीचा पाठी कर, असं जान्हवी त्याला सांगते. लई खराब सांगते हो जान्हवी. मग अरबाजला पण राग येतो मित्रांनो. तुमचं काय मत आहे हे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. उद्या लई मज्जा आहे मित्रांनो.